कधी अनुभवली आभाळाची माया? आपल्या दोन्ही हातांना मोकळ्या आकाशात असे उंचावून कधी आभाळाला आपल्या मनातल्या गोष्टी शेअर केल्यात? खूप छान वाटतं. एकदम शांत आभाळाकडे असं एकटक बघितलं ना की आपल्या आतून एक शांतता, एक आनंद पाझरत असतो आणि तो पाझरणारा आनंद कुठेतरी आपल्याला त्या आभाळाशी कनेक्ट करत असतो. त्याची माया आपल्याला जाणवत असते. म्हणून तर म्हणतात ना, आभाळासारखं जगता यायला पाहिजे. कारण की प्रत्येक वेळेला, प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणाला आभाळ बदलत असते. त्याच्यामध्ये येणारे रंग, त्याच्यामध्ये येणारे छटा, त्याच्यामध्ये येणारे चंद्र, तारे, ह्या सगळ्यांना सामावून आकाश आपल्याला एक नवीन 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 रंग देत असतो. आणि हे रंग आपल्या मनाच्या पटलावरती कुठेतरी छान चित्र रेखाटत असतात. असंच छान छान चित्र रेखाटण्यासाठी आपण हे निळ्या रंगासारखं जग जगलं पाहिजे, आभाळासारखं जगलं पाहिजे. मी नीता, तुमची सखी. राधे राधे.